चला तर मंडळी, आजचा nasta जबरदस्त बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा, बिलकुल स्किप करू नका. एकदम चटपटीत, मजेदार, क्रंची, एकदम सॉफ्ट असा हा nasta बनणार आहे. वेळही कमी लागतो आणि खायला तर एकदम लाजवाब आहे. बिलकुल हा एकदम सोप्या पद्धतीचा nasta आहे. तशा मी रेसिपी जे अपलोड करते एकदम सोप्या पद्धतीची दाखवत राहते, कारण की सर्वांना सर्व गोष्टी मिळत नाही, त्याच्यामुळं कमी जास्त काही करायचे असेल तर तुम्ही करू बी शकता. तर आजचा हा चटपटा, मजेदार, क्रिस्पी हा nasta बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा. चला वेळ न घालवता आजचा nasta start करायचा आहे. त्याच्या आधी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तसेच कमेंट करून नक्की कळवत जा. तर सर्वात आधी घ्यायचा आहे ब्रेड. ब्रेड कोणत्याही क्वालिटीचा इथं घेऊ शकता, मैद्याचा, गोड किंवा इथे गव्हाचा. हे चार बटाटे आहे, चारही बटाटे आपल्याला कसून घ्यायचे आहे. हे मी बॉईल केलेले होते. दोन तीन मिनिटामध्ये कमी पाण्यामध्ये हे बॉईल होऊन जातात, मस्त लागतात. जास्त पाणी घालून बॉईल न करता कमी पाण्यामध्ये बॉईल केले की एकदम एकदम ड्राय राहतात हे बटाटे. चारही इथे मी कसून घेतलेले आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये काही आपल्याला चटपटे मसाले ॲड करायचे आहे. याच्या आधी घ्यायचा आहे आपल्याला सर्वात आधी हिरवी मिरचीचा ठेचा. इथं मिरची कापूनसुद्धा तुम्ही हिरवी टाकू शकता. अद्रक लसणचा पेस्ट आहे थोडासा एक टीस्पून, आणि इथं कांदा कापून घेतलेला आहे, बारीक चॉप करून घ्यायचा आहे. सर्व मसाले आपल्याला इथे इथं घ्यायचा आहे. आपल्याला मस्त शिमला मिरची बारीक कापलेली, चाट मसाला, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व मसाले जेवढे आपल्या डब्यामध्ये असेल तेवढे इथे ॲड करायचे. त्याच्यामुळं मस्त चटपटा असा स्वाद येतो. तर इथं लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. इथं कुटलेली लाल मिरची पावडर थोडा थोडा घालायचा आहे, अर्धा अर्धा टीस्पून. आणि हे मोझरेला चीज आहे. आता चीज वापरायची असेल तर वापरू शकता किंवा स्किप करू शकता. इथं तुम्हाला जर पनीर वगैरे टाकायचे असेल ते सुद्धा टाकू शकता. इथं लंब लिंबाचा जे रस आहे अर्धाच घालायचा आहे, त्याच्यामुळे मस्त असा एकदम खट्टा मिठ्ठा स्वाद येतो आणि एकदम क्रंची बनतात. कोणत्याही मसाल्यामध्ये जर लिंबाचा रस किंवा चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकलं की हा नाश्त्याला खूपच स्वाद वाढवतो. तर तुम्हाला आवडत असेल मस्त लिंबाचा रस तर टाकू शकता. तर आता सर्वात शेवटला आपल्याला इथं कोथिंबीर घालायचं आहे, त्याच्यामुळं मस्त कलरफुल दिसतात इथं स्नॅक्स. तर चला आता आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटातच होऊन जातात मिक्स, पाहू शकता तुम्ही. छान मस्त मिक्स झालेला आहे मसाले. आता हाताने ते मस्त रोल करून घ्यायचे आपल्याला. तर आपण इथे रोलमध्येच इथे आज ब्रेडचे आपण स्नॅक्स बनवणार आहे. पाहू शकता एकदम ड्राय जे आहे बॅटर एकदम आपल्याला ड्राय हवं. आता जरासा ऑइल वगैरे लावलं तरी हाताला चालल, तसंही मस्त असे गोळे बनतात त्याचे. लांबसर असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. जर तुम्हाला इथे राऊंड शेपमध्ये करायचे असेल तरी चालेल. हे पाहू शकता तुम्ही, मी मस्त इथे लंबाईमध्ये करून घेतलेले आहे. जेवढी ब्रेडची साईज असेल तेवढी आपल्याला इथं लांबसर करून घ्यायची आहे. ब्रेड हे मस्त असे मोठे राहतात, त्याच्यामुळं मस्त असे लांब लांब इथे आपल्याला स्नॅक्स खायला मिळतात. जर आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेले की आपल्याला हे एक प्लेट जर आपण खायला गेलो तर साठ ते सत्तर रुपयाचे आपल्याला प्लेट मिळतात, त्याच्यात तीन ते चार पीसेस मिळतात. हे खूप सारे इथे आलूचे आपण बनवून घेतलेले आहे रोल्स. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाइंडिंगसाठी इथे घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर चार टीस्पून घ्यायची आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैद्याचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर इथे मी मैदा घालणार आहे चार टीस्पून, असे आठ टीस्पून इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा घोळ बनवून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम पातळसर इथं पाणी लिक्विड फॉर्ममध्ये बनवून घ्यायचं आहे, घट्ट बिलकुल बनवायचं नाही. दोन तीन मिनिटातच मस्त असा एकदम पातळ इथे लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला डीप करायला एकदम सोप्या पद्धतीने होतो, पाहू शकता तुम्ही. तर चला आता हे वेगळं ठेवायचं. आता इथं आपल्याला घ्यायचे आहे ब्रेड. पाहू शकता तुम्ही, असे ब्रेडचे कॉर्नर नाही कापले तरी चालेल, मी तुम्हाला तसे कापूनसुद्धा दाखवते. त्याच्यामुळे मस्त पाहू शकता तुम्ही, मस्त मोठ्या साईजची तर सँडविच ब्रेड घ्यायचे आहे, त्याच्यामुळे मस्त असे मोठ्या मोठ्या साईजचे येतात. हे कॉर्नर कापून घ्यायचे, कॉर्नर कापल्यामुळे मस्त असे छान दिसतात, हे पाहू शकता. आता हे कॉर्नरचं आपल्याला वेस्ट न करता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे पावडर बनवून घ्यायचं आहे कॉर्नरचे जे पीसेस आहेत त्याचे. तर वेगळं काहीच इथं वेस्ट होणार नाही. पाहू शकता मस्त कॉर्नरचे जे ब्रेडचे होते त्याचं इथे आपण घेतलेलं आहे पावडर बनवून, याच्यामध्ये आपल्याला मस्त डीप करायची आहे, त्याच्यामुळे हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर आता सर्वात आधी आपण इथे न लाटता अशीच एक ब्रेड घेतलेली आहे आणि त्याला चारी बाजूला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवते, जसं तुम्हाला आवडेल तसं. जरासे क्रॅक जरी दिसले तरी चालेल, काहीच फरक पडणार नाही. मस्त मैद्याचा आणि कॉर्नफ्लॉवरच्या इथे लिक्विडमध्ये आपण डीप केले की चांगली तर क्लिअर होऊन जातात. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीनं बनवता येतात. हा मी इथे लाटून घेतलेली नव्हती ब्रेड, पाहू शकता. आता हे जे कॉर्नर आहे शेवटचे एकदम लास्टवाले, तर असे थोडे हलक्या हलक्या हाताने दाब करून घ्यायचा आहे. तर बघा दुसरासुद्धा मी इथे लाटून दाखवते, पातळ इथं लाटून घ्यायची आहे, एकदम मस्त मोठी साईज होऊन जाते याचीसुद्धा. तर बघा छान मस्त पातळ आणि कुरकुरीत खुसखुशीत बनतात हे एकदम. तर हे बघू शकता मस्त असे हलक्या हलक्या हाताने दाबसर करून घ्यायचं आहे, ब्रेडला दाब करून घ्यायचं आहे. इथे दुसरे ब्रेड जे आहे ठेवलेले ते ड्राय न होता एका कपड्याने झाकून ठेवायचे आहे आणि एक एक काढून इथे रोल बनवायचे. तर मी इथे घेतलेले आलूची इथे रोलिंग आणि असं गोल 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 असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे, एकदम दाबून घ्यायचं आहे, बॅटर निघणार नाही. पाहू शकता तुम्ही मस्त हलक्या हलक्या हाताने. तर आता ही क्रॅक तुम्हाला दिसत असेल, पण जेव्हा आपण बॅटरमध्ये टाकणार मैद्याच्या कॉर्नफ्लॉवरमध्ये मस्त होऊन जातात इथे. तर हे बघा मी दोन्ही घेतलेले आहे, इथे ब्रेड क क्रम्स घेतलेले आहे आणि हे मैद्याचा आणि कॉर्नफ्लॉवरचं पाणी. तर आता याच्यामध्ये मस्त डीप करून घ्यायचे आहे आपल्याला एक एक, आणि जेवढे बनवले तेवढेच फ्राय करायचे, जास्त बनवून ठेवायचे नाही. आपल्याला इथं सर्व बनवायचे आणि दहा ते बारा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. जेवढं एक्स्ट्राचं मॉइश्चर राहील ते सर्व इथं ड्राय होऊन जातात. हे बघा मस्त ब्रेडचे जे आपण काप केलेले होते त्याचासुद्धा आपण इथे पावडर बनवून घेतलेला आहे.
तर पाहू शकता याच्यामध्ये डीप करायचे, तुम्हाला दिसत नाही, मी एकदम समोर घेते कॅमेऱ्यासमोर, तुम्हाला एकदम स्पष्ट दिसेल. तर हे बघा छान मस्त इथे हे ब्रेड क्रम्स आहे, त्याच्यामुळं मस्त इथे जर तुम्हाला ब्रेड क्रम्स जर एकदम डार्क घ्यायचे असेल तर जे आपले टोस्ट राहतात त्याचं पावडर बनवून घेऊ शकता तुम्ही. मस्त एकदम इथं डार्क कलर दिसेल. आता दुसरा घ्यायचा आहे रोल आणि इथे मैद्याच्या पाण्यामध्ये डीप करायचं चारी बाजूला. छान मस्त इथे एकदम क्रंची दिसायलाही खूप छान दिसतात जेव्हा फ्राय करून तेव्हा. आता हे क्रम्स याच्यावर टाकायचे आणि मस्त हलक्या हलक्या हाताने फिरून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व क्रम्स आपण करून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये किंवा हवाबंद जाग्यावर ठेवायचे झाकून. एकदम मस्त डा एकदम ड्राय होतात हे रोल, पाहू शकता तुम्ही मस्त. तुम्हाला दिसतच असेल किती छान मस्त मोठ्या मोठ्या साईजचे जाडसर इथे रोल्स बनवून घेतलेले आहे. आता सर्व बनवून घेतलेले आहे मी. हे बघा छान दोन प्लेटमध्ये आहे. आता फ्रीजमध्ये ठेवायचे तोपर्यंत ऑइलसुद्धा गरम होऊन जातो, तर फ्रीजमध्ये ठेवल्याने ड्राय होतात. इथं इकडं आपण ऑइल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे चांगलं. आता कडकडीत थोडंसं गरम झालं की एक एक रोल्स याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि एकदम आपल्याला फुल गॅसवर इथं फ्राय करायचे आहे. मसाले वगैरे सर्व इथे फ्राय होऊन जातात. आतमध्ये आपण फ्राय केलेले नव्हते, आलूची जे स्टफिंग होती कच्चीच होती, त्याच्यामुळे मस्त इथे फ्राय होऊन जातात. पहिल्यांदा आपल्याला थोडासा दोन मिनटं आपल्याला फ्राय करायचे वेळेस आपण फुल गॅस करायचा, नंतर थोडासा मीडियम गॅसवर करायचे आणि अशाच पद्धतीने हात न लावता असे ऑइल वरून वरून टाकून टाकून मस्त फिरवायचे. तर आपल्याला एक ते दीड मिनिट लागतात मस्त कलर चेंज होण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आणि हे जे ब्रेड आहे जास्त वेळ आपण जर इथे ऑइलमध्ये कमी गॅसवर केले की फुटण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळं मस्त ऑइल गरम करायचं खळखळीत आणि इथे फुल गॅसवर इथं फ्राय करायचे. एकदम क्रंची बनतात. ऑइलसुद्धा जर तुम्ही कमी गॅसवर इथं फ्राय केले की एकदम ऑइली असे रोल्स बनतात, त्याच्यामुळं फुल गॅसवर इथे करायचे. ऑइल बिलकुल याच्यामध्ये राहत नाही, एकदम डा ड्राय होतात आणि एकदम क्रंची बनतात. तर हे स्टेप जे आहे लक्षात ठेवण्यासारखी आहे. तर खूप सारे लोक असे करतात की कमी गॅसवरच फ्राय करतात आणि एकदम तेलकट बनतात, ते खाल्लेही जात नाही. त्याच्यामुळं फुल गॅसवर इथे आपल्याला फ्राय करायचे आहे. असे स्टेप बाय स्टेप मी अशाच पद्धतीने फुल गॅसवर सर्व इथे रोल्स बनवून घेते ब्रेडचे, त्याच्यामुळं मस्त एकदम. थोडीही माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की मला कळवत जा आणि जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत राहा. हे बघा छान मस्त इथं डा एकदम ऑइल कमी ऑइलमध्ये आपण इथे सर्व फ्राय केलेले आहे, पाहू शकता तुम्ही.
आता ही शेवटची स्टेप आहे माझी. पूर्ण मी फुल गॅसवर इथे फ्राय करून घेतलेले आहे. दिसायलाही खूप छान दिसतात, कलरही खूप छान येतो. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हे बघा छान मस्त गरमागरम ब्रेड रोल्स बनवून घेतलेले आहे आपण. खूप सारे इथं बनले गेलेले आहे. ब्रेड जे आहेत खूप सारे राहतात आणि सिंगल ब्रेडमध्ये आपण बनवतो हे रोल तर खूपच छान लागतात. तुम्हाला मी सर्व बाजूला दाखवते, कुठंच फुटलेली नाही किंवा कुठंच क्रॅक नाही, एक समान इथं झालेलं आहे. मोठी छोटी साईड होऊ शकते पण बिलकुल इथं फुटलेली नाही आहे. तुम्हाला दाखवते मी झूम करूनसुद्धा. हे बघा छान मस्त क्रंची, ऑइलसुद्धा कमी आहे. जरी आपण ऑइलमध्ये फ्राय केले पण फुल गॅसवर केले की मस्त इथे एकदम क्रंची कमी ऑइलमध्ये इथं फ्राय होतात. तर बघा छान मी घेतलेली आहे दही आणि इथे टमाटर सॉस घेतलेला आहे. कोणतीही चटणी तुम्ही इथे घेऊ शकता जे तुम्हाला आवडत असेल ते, आणि मस्त एन्जॉय करू शकता. मी एक फोडूनसुद्धा दाखवते. मस्त आतमध्ये स्टफिंग जे आहे परफेक्ट इथं बनल्या गेलेली आहे. आता हे बघा छान मी काप करून दाखवते, एकदम जबरदस्त आतमध्ये सुद्धा मसाले एकदम मस्त इथे शिजले गेलेले आहे. तसे तर आलू जे होते मस्त बॉईल केलेले होते, मसालेसुद्धा मस्त क्रंची झालेले आहे. तर मी खाऊन बघते की लागते कसा हा स्नॅक्स. हम्म, खूपच छान. अरे बाप, एकदम जबरदस्त, खूपच छान टेस्टी, एकदम चटपटा, एकदम मजेदार हा nasta बनलेला आहे. अशाच पद्धतीने कमी मसाल्यामध्ये, कमी इथे भाज्या न घालता जास्त हा स्नॅक्स बनवून तयार करू शकता तुम्ही. जबरदस्त लागतो खायला. आवडली असेल माझी रेसिपी तुम्हाला थोडीशीही तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.